हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण बनवतोय महाराष्ट्राचा लाडका, सगळ्यांच्या आवडीचा असा झणझणीत कटवडा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा हा कटवडा कसा तयार झाला आहे तो. तर चला बघूया हा कटवडा बनवायचा कसा. तर सगळ्यात आधी आपण वड्यांची तयारी करून घ्यायची आणि त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचे आणि सगळ्यात आधी आपण या वड्यांसाठी लागणारी भाजी बनवतोय. तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या इथं या तेलामध्ये घालून घ्यायच्या. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घातली. आता हे एक मिनिटभरासाठी परतून घेऊया. याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. आपण मिरच्या आणि लसूण कच्चाच वापरलेला आहे. तर हे परतून झालेलं आहे. आता इथं पाव चमचा हळद घालते, पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये शिजवून घेतलेले बटाटे घालायचे आहेत. हे बटाटे शिजवून घेतले, सालं काढून हाताने चुरा करून घेतलेला आहे. तर इथं मी चार मोठ्या साईजचे बटाटे वापरलेले आहेत आणि हा कटवडा मी सहा ते सात लोकांना पुरेल इतका बनवते. तर त्यासाठी चार मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत आणि हे बटाटे आता या मसाल्यावरती आपल्याला परतून घ्यायचं आहे त्या तेलामध्ये. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं, भरपूर चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची, पुन्हा एकदा मिक्स करूया आणि ही आपली बटाट्याची भाजी वडे बनवण्यासाठी तयार झाली. आता छान असं परतून घेऊया. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि ही भाजी थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आणि तोपर्यंत आपण आपली दुसरी तयारी बघायची आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि ही भाजी बाजूला काढून ठेवते थंड होण्यासाठी. ही भाजी थंड होते तोपर्यंत आपण वड्यांसाठी लागणारं बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी एक मोठा वाटी बेसन घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घातलं, दोन चिमट हळद घातली आणि एक चमचा लाल तिखट घातलं, अगदी पाव चमचा ओवा घातला. आता पाणी घालून याचं एक सरसरीत असं बॅटर बनवून घ्यायचं. हे बॅटर बनवून आपण साईडलाच ठेवून द्यायचं आहे आणि तोपर्यंत आपली बाकीची तयारी बघायची, कारण हे बॅटर छान असं भिजलं पाहिजे. तर त्यासाठी बाजूला ठेवून देऊया. हे बॅटर तयार आहे. आता आपण आपला कट बनवण्यासाठी लागणारा मसाला बनवायचा आहे. तर त्यासाठी एका कढईमध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अगदी छोट्या वाटीनं एक वाटी खोबऱ्याचे तुकडे घ्यायचेत.
तर इथं मी सुक्या खोबऱ्याचे तुकडे वापरलेले आहेत. जर तुमच्याकडं खिसून घेतलेलं खोबरं असेल तर ते देखील वापरू शकता. पूर्ण इथं बघू शकता छान रंग येईपर्यंत हे खोबरं भाजून घ्यायचं. त्यानंतर दोन चमचे धने घालायचे. हे धने देखील या खोबऱ्याबरोबर भाजून घ्यायचे. इथं पाच ते सहा मिरी, पाच सहा लवंग, एक दालचिनीचा तुकडा, एक छोटं चक्रफूल घालायचं आहे, दोन मोठी वेलची लहान आकाराची आणि तीन हिरवी वेलची घालायची. जर तुमच्याकडं मोठी वेलचीचा आकार मोठा असेल, म्हणजे वेलची जर मोठी असेल तर एकच वापरा. माझ्याकडे लहान वेलची होती म्हणून मी इथं दोन वापरलेल्या आहेत. वेलचीचा फ्लेवर खूप स्ट्रॉंग असा येतो मसाल्यांमध्ये, तर तो तुम्ही बघून वापरू शकता. एक छोटा चमचा तीळ घेतलेले आहेत. हे सगळे मसाले व्यवस्थित असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. याचपासून आपला कट तयार होणार आहे. तर एक मोठा कांदा या प्रकारे स्लाइस करून घेतला, तो कांदा देखील या मसाल्यांबरोबर भाजून घ्यायचा आहे. त्याबरोबर एक इंच आलं आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या याबरोबरच या मसाल्याबरोबरच मी परतून घेते. त्याबरोबर एक मोठा चमचा खसखस देखील घातलेली आहे. आता पुन्हा एकदा हे सगळं कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे कांदा, आलं, लसूण हे बाजूला परतून घेतलं तरीही चालेल, पण यामध्येच हे परतून होतं व्यवस्थित. तर यामध्येच मी परतून घेतलं. हे छान असं परतून झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा मसाला थोडासा थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर मिक्सरला एकदम बारीक पेस्ट होईल असा वाटून घ्यायचा. सुरुवातीला दरदरीत वाटायचा आणि त्यानंतर पाणी घालून वाटून घ्यायचा. तर दुसऱ्या एका कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल घेतलेलं आहे. एक तमालपत्र घातलं, अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे घातले. हे मोहरी आणि जिरे छान तडतडू देऊयात. त्यानंतर कढीपत्त्याची पंधरा ते वीस पानं घातली. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला या तेलावरती परतून घेऊया. हा आहे कोल्हापूरचा कटवडा. तर याला छान तर्री आली पाहिजे, छान असा कट आला पाहिजे, त्यासाठी तेलाचं प्रमाण हे जास्तच असतं. तुम्हाला आवडत नसेल तर तेलाचं प्रमाण इथं तुम्ही कमी वापरू शकता. या तेलावरतीच थोडीशी चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घातलेली आहे. पाव चमचा हळद घातली, मिक्स करून घेऊया. आणि आता दोन टोमॅटो मिक्सरला फिरवून घेतलेले इथं घालून घ्यायचेत. आता हा टोमॅटो देखील या मसाल्यांबरोबर तेल सुटेपर्यंत छान असा परतून घ्यायचा. तीन ते चार मिनिटाचा वेळ लागतो. छान वरती तेल आलं पाहिजे.
आता टोमॅटो थोडासा परतला गेला की त्यामध्ये आपण वाटून घेतलेला सगळा मसाला घालून घ्यायचा आणि हा मसाला पुन्हा एकदा या तेलावरती छान असा परतून घ्यायचा. हा कटवडा माझ्या पद्धतीनं एक वेळ नक्की ट्राय करा, पूर्ण फॅमिली खुश होईल. आणि जर व्हिडिओ आवडला, ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा हा कटवडा तुम्हाला कसा वाटला तो. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला लाल तिखट, एक चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, त्याबरोबर तीन चमचे घरगुती कांदा लसूण मसाला. हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आता बघू शकता या मसाल्याला छान असा कलर आलेला आहे, मस्त रंग आलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला गरम पाणी. मी ते दुसऱ्या गॅसवरती ठेवलेलं आहे. दोन मिनिटं झाकण लावून हा मसाला शिजवून घेऊया. आणि बघू शकता दोन ते तीन मिनिटांनंतर छान याला तेल सुटलेलं आहे, छान तर्री निघालेली आहे. आणि आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला गरम पाणी. तर्री ही एकदम पातळ असते, अजिबात दाटसर नसते, ग्रेव्हीसारखी अजिबात नसते, एकदम पातळ असते. तर मी इथं सात लोकांसाठी पुरेल इतका कट बनवते. तुम्हाला जितका कट पाहिजे तितकं तुम्ही यामध्ये पाणी वाढवू शकता. तर मी यामध्ये साधारण एक लिटर पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि आता पाच ते सात मिनिटं खळखळून हे उकळू द्यायचं आहे. जितकं छान हे उकळेल तितकेच याचे फ्लेवर सगळे निघून येतात आणि आपली तर्री एकदम परफेक्ट तयार होते. आता बघू शकता खळखळ उकळायला सुरू झालेला आहे आणि उकळायला लागल्यानंतर यामध्ये छोट्या चमच्यानी एक चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुन्हा एकदा दोन मिनिटांसाठी याला उकळू द्यायचं आणि हा आपला कट तयार झाला. आता आपल्याला वडे बनवून घ्यायचे, तर त्यासाठी आपण बेसन सुरुवातीलाच तयार करून ठेवलेलं होतं. थोडंसं दाटसर वाटतंय तर पाणी घालून मिक्स करून घेऊया. जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही असं आपल्याला बॅटर पाहिजे. बघू शकता छान असं पातळ बॅटर आपला तयार झालेला आहे. त्यामध्ये दोन चिमट सोडा घालून घेतला. हा सोडा देखील या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आपण बनवलेल्या भाजीचे हे वडे देखील मी बनवून घेतलेले आहेत. असे चपटे वडे असतात कटवड्यांसाठी. तर आता एक वडा घ्यायचा, या बॅटरमध्ये घोळवायचा. जर या वड्यांचं कोटिंग जाड पाहिजे असेल तर बॅटर दाटसर ठेवू शकता, पण जर पातळ कोटिंग पाहिजे असेल तर या प्रकारे पातळ बॅटर करून घेऊ शकता. तर आता आपलं तेल देखील छान गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये चमच्यानी या प्रकारे हे वडे मी सोडून घेते आणि छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हे वडे या तेलामध्ये तळून घ्यायचे. एक बाजू झाली की दुसरी बाजू देखील छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची. मीडियम फ्लेमवरती हे वडे तळून घ्यायचे. त्याचं कोटिंग छान असं क्रिस्पी झालं पाहिजे, छान तळलं गेलं पाहिजे. तर इथं बघू शकता छान असा रंग आलेला आहे आणि हे वडे मी काढून घेते आणि असेच आपले बाकीचे सगळे वडे तयार करून घेते. आता इथं आपला कट देखील तयार आहे, आपले वडे देखील तयार आहेत. आपला हा कट वडा वाढायला घेऊया. सुरुवातीला थोडासा कट घालायचा, त्याच्यावरती वडा घालायचा, त्या वड्यांच्या वरती पुन्हा थोडासा कट घालायचा, म्हणजे ते वडे कटामध्ये छान भिजले जातात. त्याच्यावरती थोडासा बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि बारीक शेव थोडीशी, आणि हा आपला कटवडा खाण्यासाठी तयार झाला. ब्रेडबरोबर खाऊ शकता, पावाबरोबर खाऊ शकता, अगदी चपातीबरोबर देखील हा कटवडा खूप टेस्टी लागतो. एक वेळ नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारा बेल आयकॉन प्रेस करा. त्याबरोबर कमेंट करून मला नक्की सांगा हा कटवडा तुम्हाला कसा वाटला तो. कटवड्याची ही परफेक्ट रेसिपी आहे, एक वेळ नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर इतरांच्या बरोबर देखील नक्की शेअर करा. Thank you.